नमस्कार. आपण सगळेच कधी ना कधी उपवास करत असतो, एखाद्या व्रतासाठी, सणासाठी किंवा श्रद्धेने. उपवास म्हणजे काही वेळ अन्न न घेणे. पण आपण बघतो की उपवासाच्या दिवशी काही ठराविकच पदार्थ खाल्ले जातात, जसं की साबुदाणा, बटाटा, शेंगदाणा, दही इत्यादी. साबुदाणा हा तसा एका झाडापासून तयार होतो, ज्याला कसावा किंवा टॅपिओका म्हणतात. या झाडाच्या मुळापासून स्टार्च काढून तो वाळवून गोळ्याच्या स्वरूपात बनवतात. म्हणजेच साबुदाणा हा वनस्पतीजन्य आहे. यात गहू, तांदूळ, मका, डाळी काहीच नाही. हिंदू धर्मात उपवास करणे म्हणजे शरीर मन शुद्ध करणे आणि म्हणूनच उपवासाच्या दिवशी सात्विक आणि साधे अन्न घेतले जाते. गहू, तांदूळ, मसाले हे तामसी किंवा राजसी अन्न मानलं जातं, म्हणून त्याचे सेवन वर्ज्य असतं. पण साबुदाणा हे पचायला हलकं असून त्यात फारसे मसाले लागत नाही, म्हणून ते चालतात. साबुदाण्यामध्ये मुख्यत्वे करून कार्बोहायड्रेट असतात, म्हणजेच ऊर्जा मिळवण्यासाठी उत्तम. उपवासाच्या दिवशी शक्ती कमी होऊ नये म्हणून साबुदाण्याचं सेवन केलं जातं. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल की उपवासाच्या दिवशी साबुदाणे का चालतात.